नमस्कार मित्रांनो, आपण fundamental rights म्हणजे मूलभूत अधिकार बघतो आहोत. पुढचे बघू आपण आता शोषणाविरुद्ध अधिकार. ओके, याच्यात article twenty three and twenty four. याच्यातलं पहिलं बघू आपण ट्वेंटी थ्री, शोषणाविरुद्ध हक्क. मानवी व्यापार व वेठबिगारी यांना मनाई. मानवी व्यापार म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग, म्हणजे माणसाला, व्यक्तीला एखाद्या वस्तूसारखं ट्रीट करून त्यांची खरेदी विक्री करणं, देवाणघेवाण करणं, एक्सचेंज करणं. आणि वेठबिगारी म्हणजे कुठलाही मोबदला न देता, सम्यक मोबदला न देता एखाद्याकडनं काम करून घेणं, याला बंदी आहे. आता मानवी व्यापारामध्ये कशा कशांचा समावेश आहे? महिला, पुरुष, बालक यांची वस्तू म्हणून खरेदी विक्री, वेश्या व्यवसायासारखा महिला आणि बालकांचा अनैतिक व्यापार, देवदासी, गुलामगिरी या सर्वांचा समावेश याच्यामध्ये होतो ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणून. तर याला सगळ्यांना मनाई आहे आणि ही मनाई, या मनाईला प्रत्यक्ष रूप देण्यासाठी सरकारने कायदा केलेला आहे, तो म्हणजे अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पन्न. इंग्लिशमध्ये याचं नाव आहे the immoral म्हणजे अनैतिक ट्रॅफिक प्रिव्हेन्शन ॲक्ट एकोणीसशे छप्पन्न, I T P A. या कलमामध्ये बिगार आणि त्याच्यासारख्या स्वरूपातील इतर वेठबिगारीशी वेठबिगारीला सुद्धा मनाई करण्यात आलेली आहे. बिगार म्हणजे काय? मोबदला न देता करून घेतलं जाणारं अनिवार्य काम. एकतर त्याला चॉईस नाही त्या माणसाला की मी काम करू का नको करू, कंपल्सरी काम करायचं आणि वरून त्याच्या बदल्यात मोबदला सुद्धा नाही द्यायचा. फार पूर्वी ही परिस्थिती, आता फारसा हा बिगार उरलेला नाही, पण पूर्वी असायचा. याला थोडंसं पूर्वीच्या जमीनदारी पद्धतीचा इतिहास आहे. ओके, म्हणजे जमीनदारी पद्धत ज्यावेळी अस्तित्वात होती त्यावेळी बिगार असायचा आणि एखाद्यावर कर्ज असेल किंवा एखाद्यावर कोणी काहीतरी उपकार केलेले असतील वगैरे वगैरे, त्याच्यासाठी अशा पद्धतीने विना मोबदला राबत राबवलं जायचं. बिगार व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारचं सक्तीचं काम असेल त्या त्याचा पण समावेश याच्यामध्ये असतो. म्हणजे नुसतं बिगार नाही तर बिगार सारखं त्या प्रकारचं सक्तीने केलं जाणारं काम त्याला सुद्धा बंदी आहे. उदाहरणार्थ बंधक कामगार म्हणजे काय की कर्जाची परतफेड एखादा करू नाही शकला तर ठीक आहे, तुला मी कर्ज दिलं होतं त्याची तू परतफेड केली नाही, त्याच्यामुळे त्याच्या बदल्यात आता अनिश्चित काळासाठी तू माझ्याकडे काम करायचं आणि त्याच्या बदल्यात तुला मोबदला मिळणार नाही, ती तू कर्ज ते कर्ज परतफेड करतोय असं मानलं जाईल, या प्रकारचं. ओके, शारीरिक सक्तीद्वारे करून घेण्यात येणाऱ्या कामासोबत आर्थिक विपन्नतेतून उद्भवणाऱ्या अप्रत्यक्ष सक्तीला देखील या का या कलमाने बंदी आहे. म्हणजे प्रत्येक वेळी शारीरिक सक्तीच नव्हे तर आर्थिक सक्ती, आर्थिक विपन्नता असते, दारिद्र्य असतं, त्याचा त्या दारिद्र्याचा आर्थिक विपन्नते विपन्नतेचा फायदा घेऊन त्याद्वारे सुद्धा जे कंपल्सरी काम करून घेतलं जातं त्याचाही समावेश याच्यामध्ये आहे. ओके, आता याच्या अंमलबजावणीसाठी सरकारने केलेले काही कायदे, किसान मजुरी कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, करार कामगार कायदा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट, बंधक कामगार व्यवस्था रद्द करण्याबाबतचा कायदा एकोणीसशे शहात्तर, समान पगार कायदा एकोणीसशे शहात्तर वगैरे वगैरे. मात्र याला काही अपवाद आहेत. अपवाद काय आहेत की समजा सार्वजनिक कारणासाठी म्हणजे देशाच्या, राज्याच्या किंवा इन जनरल पब्लिक गुड, सार्वजनिक कामासाठी जर राज्य संस्थेला म्हणजे सरकारला नागरिकांवर एखादी अनिवार्य सेवा लादायची असेल तर ती लादता येऊ शकते. उदाहरणार्थ समजा युद्ध किंवा आपत्तीचा काळ आहे तर त्यावेळी अनिवार्य लष्करी सेवा करू शकतो किंवा अनिवार्य समाजसेवा करण्याला हे करू शकतं. मात्र म्हणजे राज्य कंपल्शन करू शकतं की तुम्हाला मोबदला मिळणार नाही किंवा इतकाच मोबदला मिळेल, त्याच्या बदल्यात तुम्ही लष्करी सेवा करायची किंवा समाजसेवा करायची. अर्थात हे एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेसमध्ये, ओके, युद्ध, नैसर्गिक आपत्ती वगैरे त्यावेळी. मात्र अशी सक्ती करताना राज्य संस्था म्हणजे सरकार कुठल्याही नागरिकांमध्ये धर्म, वंश, जात, वर्ग या कारणांवरून भेदभाव करणार नाही. म्हणजे फक्त अमुक एका धर्मानेच, धर्माच्या लोकांनीच काम करायचं, दुसऱ्या धर्माच्या लोकांनी काम करायचं नाही, किंवा अमुक एक राज्यातल्याच लोकांनी काम करायचं किंवा अमुक एक जातीच्याच लोकांनी काम करायचं, असं करता येणार नाही. कलम चोवीस, कारखाने आणि तत्सम ठिकाणी बालमजुरीला मनाई. चौदा पेक्षा कमी वय असलेल्या कोणत्याही बालकाला कोणत्याही कारखान्यात किंवा खाणीत नोकरीला ठेवले जाणार नाही किंवा इतर कोणत्याही धोक्याच्या काम कामावर त्याला लावलं जाणार. ओके, कुठलाही कारखाना किंवा खाण किंवा इतर कुठलंही धोक्याचं स्थान तिथे चौदा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलाला कामाला लावलं जाणार नाही. म्हणून अनेक ठिकाणी बघा दुकानं किंवा काही आस्थापन असतात तिथे लिहिलेलं असतं की आमच्याकडे बालकामगार नाहीत वगैरे. आता या हक्काच्या अंमलबजावणीसाठी बालकामगार प्रतिबंध व नियमन कायदा एकोणीसशे शहाऐंशी करण्यात आलेला आहे. ओके, आता शोषणाविरुद्धचा अधिकार हा नागरिक आणि परकीय दोघांना उपलब्ध आहे आणि हा राज्य संस्थेविरुद्ध म्हणजे सरकारविरुद्ध आणि खाजगी व्यक्तीविरुद्ध म्हणजे प्रायव्हेट पर्सन यांच्या विरुद्ध पण अवेलेबल आहे. ओके, सो आपण आतापर्यंत कोणते ग्रुप्स बघितले? शोषणाविरुद्ध झाले म्हणजे आपले स्वातंत्र्याचे अधिकार झाले, राईट. नंतर सॉरी आधी समानतेचे अधिकार झाले, त्याच्यानंतर स्वातंत्र्याचे अधिकार झाले, शोषणाविरुद्धचे अधिकार झाले. आता आपण पुढच्या टाईपकडे वळू. तो टाईप म्हणजे धर्म स्वातंत्र्याचे अधिकार हे आहेत पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये, म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, चार. त्यातलं पंचवीस जो आहे धर्म स्वातंत्र्याचा हक्क, याच्यात काय आहे? सदसद विवेक बुद्धीच्या स्वातंत्र्याचा आणि आपला धर्म मुक्तपणे प्रकट करणे, आचरणे, त्याचा प्रचार व प्रसार करणे याचा हक्क सारख्याच प्रमाणात सगळ्यांना उपलब्ध असेल. याचे जे इंग्लिश वर्डिंग आहेत ते पण लक्षात ठेवा. फ्रीडम ऑफ कॉन्शियन्स म्हणजे माझ्या सदसद विवेक बुद्धीने इंडिपेंडंटली विचार करण्याचा मला अधिकार आहे. व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमुळे खरं तर व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी या कॉन्शियसच्या सत्सद विवेक बुद्धीच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करते, परंतु ते बळजबरीने नाही करत आहे, ते आपल्या संमतीने करते. म्हणजे आपण व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवर पूर्ण विश्वास ठेवतो आणि त्याच्या आधाराने चालतो, अप्रत्यक्षपणे आपली सत्सद विवेक बुद्धी वापरत नाही. खरं तर याच्या विरुद्ध न्यायालयात दाद मागता आली असती, पण व्हॉट्सॲपवाले काही सांगत नाही की तुम्ही हे ऐका. आपण स्वतःच बिंडोकपणे व्हॉट्सॲपवर येणाऱ्या कुठल्याही मेसेजवर विश्वास ठेवतो आणि त्यामुळे ते मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत नाही, कारण ते आपण स्वतःच स्वतःहून करून घेतोय. Anyway, right freely to profess, practice and propagate religion. Okay, म्हणजे धर्म, आपला आपला धर्म आचरणे आणि त्याचा प्रसार आणि प्रचार करणे, हे सुद्धा नागरिक आणि परकीय दोघांना उपलब्ध आहेत. मात्र याच्यात जे प्रचाराचं स्वातंत्र्य आहे, या प्रचाराच्या स्वातंत्र्यामध्ये सक्तीच्या धर्मांतरणाचा अधिकार समाविष्ट नाही. म्हणजे सक्तीने धर्मांतर करणे हा प्रचाराचा भाग होऊ शकत नाही, म्हणजे त्यामुळे सक्तीने धर्मांतर करणं हा गुन्हा आहे, तो मूलभूत अधिकार नाही. का? कारण जेव्हा तुम्ही एखाद्याचं सक्तीने धर्मांतर घडवून आणता त्यावेळी प्रत्यक्षात त्याचा जो सत्सत विवेक बुद्धीचा मूलभूत अधिकार आहे त्याचं तुम्ही उल्लंघन करत असता. त्याला त्याच्या मर्जीने करू द्या करू द्यायला पाहिजे. त्याची मर्जी असेल तर तो सत्सद्विवेक बुद्धी वापरतोय, पण तुम्ही जर काहीतरी प्रलोभन दाखवून किंवा एखाद्या गोष्टीच्या बदल्यात त्याला सक्तीने धर्मांतर त्याचं करत असाल किंवा नुसत्याच सक्तीने धर्मांतर करत असाल तर याचा अर्थ तुम्ही त्याला त्याच्या सत्सत विवेक बुद्धीचा वापर करू देत नाही आहात आणि त्याच्यामुळे याचं उल्लंघन आहे. आणि म्हणून सक्तीच्या धर्मांतरामध्ये विवेक बुद्धीच्या स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे, म्हणून तो मूलभूत अधिकार नाही. हे अधिकार याला अपवाद काय? सार्वजनिक सुव्यवस्था, नीतिमत्ता आणि आरोग्य याच्या आधारे राज्य संस्था काही नियमन करू शकतं. म्हणजे जर धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकारामुळे सार्वजनिक सुव्यवस्था बिघडणार असेल, नीतिमत्तेशी संबंधित प्रश्न उद्भवणार उद्भवणार असतील, सार्वजनिक आरोग्याचे प्रश्न उद्भवणार असतील, तर <coughs> धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकारावर बंधनं लादली जाऊ शकतात.
याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, nothing in this article shall affect the operation of any existing law or prevent. अच्छा, याला अपवाद जे दिले आहेत ते बघा, regulating or restricting any economic, financial, political or other secular activity which may be associated with religious practice. म्हणजे एखादा आर्थिक आर्थिक कार का, कामकाज असेल, फायनान्शियल वित्तीय कामकाज असेल, राजकीय कामकाज असेल किंवा इतर कुठलीही धर्मनिरपेक्ष ॲक्टिव्हिटी असेल जी या रिलिजियस प्रॅक्टिसशी म्हणजे या धर्म धर्म धार्मिक बाबीशी संबंधित आहे, ओके, अशी nothing in this article shall affect the operation of any existing law or prevent the state from making any law regulating. So एखादं धा एखादी धार्मिक बाब असेल, त्या धार्मिक बाबीशी रिलेटेड आर्थिक कामकाज, वित्तीय कामकाज, राजकीय कामकाज किंवा इतर याला याचं नियमन करण्याचा किंवा याच्यावर निर्बंध लादण्याचा अधिकार राज्याला राहील, म्हणजे राज्यसंस्थेला राहील. त्याच्यानंतर providing for social welfare and reform or the throwing open of Hindu religious institution of a public character to all classes and section of Hindus. म्हणजे हिंदूंमधील वेगवेगळे जी मंदिरं आहेत ती मंदिरं सगळ्यांसाठी ओपन करणं आणि काही सामाजिक विकासाच्या योजना वापरणं, सामाजिक कल्याणाच्या योजना विशिष्ट धर्माच्या हिंदूंच्या लोकांसाठी राबवणं हे सुद्धा राज्य करू शकेल. कारण काय आहे की अनेकदा मंदिरांमध्ये वगैरे अस्पृश्यांना एंट्री वगैरे नव्हती बघा, ओके. सो ती एंट्री देण्यासाठी सर्व मंदिरं किंवा इतर धार्मिक स्थानं ओपन करणं सगळ्यांसाठी, याच्याने धार्मिक अधिकाराच्या स्वातंत्र्याचं उल्लंघन होणार नाही, ओके. म्हणजे तसे कायदे राज्य संस्था करू शकेल हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये अजून एक दिलेलं आहे, wearing and carrying kirpan shall be deemed to be included in the profession of the Sikh religion. जे शीख लोकांमध्ये किरपाण असतं की जे त्यांच्या शीख यांच्या धर्माच्या तत्वानुसार किरपाण ते स्वतःसोबत ठेवतात, तर किरपाण ठेवणं याला समाविष्ट करण्यात आलेलं आहे कशामध्ये, प्रोफेशन म्हणजे आचरण करणं किंवा प्रसार प्रचार करणं. आचरणामध्ये किरपाण धारण करणं हे धार्मिक आचरणाचा भाग आहे, म्हणजेच किरपाण धारण करण्याला कोणी बंदी घालू शकत नाही. कारण काय, तो त्यांच्या धार्मिक आचरणाचा भाग आहे आणि धार्मिक आचरणाचं स्वातंत्र्य मूलभूत अधिकार आहे. म्हणजे किरपाण धारण करणं हा मूलभूत अधिकार करण्यात आलेला आहे.
ओके. आणि मग जिथे जिथे हिंदू हा शब्द येईल त्या हिंदू शब्दाचं एक्सप्लेनेशन देण्यात आलेलं आहे या धार्मिक स्वातंत्र्यांच्या अधिकारांमध्ये की हिंदू याचा अर्थ कोण कोण? Sikh, Jain, Buddhist and reference to Hindu religion shall be considered. So Sikh, Jain, Buddha, Buddhist यांचा सुद्धा समावेश हिंदूंमध्ये करण्यात येईल. कोण कोण? Sikh, Jain, Buddhist. Okay, right. कलम सव्वीस, धर्मविषयक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचं स्वातंत्र्य. बघा, कुठलाही धार्मिक संप्रदाय किंवा त्यातील गट किंवा पंथ यांना काय हक्क राहतील? धार्मिक व धर्मदायी उद्दिष्टांसाठी संस्था स्थापन करणं. ओके, म्हणजे एखाद्या मंदिरासाठी ट्रस्ट स्थापन करणं, मस्जिदसाठी एखादं ट्रस्ट स्थापन करणं किंवा संस्था स्थापन करणं. शीख, जैन यांना धार्मिक कामांसाठी संस्था स्थापन करता येईल, स्वखर्चाने ती चालवता येईल, त्याच्यानंतर त्यांची व्यव व्यवहारांची व्यवस्था स्वतः पाहता येईल आणि या सगळ्यांसाठी स्वमालकीची स्थावर जंगम मालमत्ता सुद्धा त्यांना संपादन करता येईल. Okay, right. आणि अशा मालमत्तांचं प्रशासन पण त्यांना करता येईल, अर्थात कायद्याच्या तरतुदींच्या अधीन राहून. ओके, आता बघा की ही हे धार्मिक संस्थांचं व्यवस्थापन पाहण्याचं व्यवस्थापन पाहण्याची पाहण्याचा हा जो मूलभूत अधिकार आहे, या मूलभूत अधिकाराला कधी निर्बंध, त्याच्यावर कधी निर्बंध लादले जाऊ शकतात? जर सार्वजनिक सुव्यवस्था, नीतिमत्ता आणि आरोग्य याच्या बाबतीत काही प्रश्न उद्भवणार असेल तर त्याच्यावर निर्बंध लादले जाऊ शकतात. Okay, right. आता कलम पंचवीस हे व्यक्तींच्या वैयक्तिक धार्मिक हक्कांच्या बाबतीत आहे, तर कलम सव्वीस हे धार्मिक संप्रदायांच्या हक्कांच्या बाबतीत आहे. बघा, पंचवीस मध्ये आपण काय बघितलं की व्यक्तींना त्यांचा धर्म धर्म आचरणे, त्याचा प्रसार प्रसार करणे याचा अधिकार आहे व्यक्तींना पंचवीस मध्ये. आणि सव्वीस मध्ये काय आहे? सव्वीस मध्ये आहे की ज्या धार्मिक संस्था आहेत त्यांना आपली व्यवस्था पाहण्याचं स्वातंत्र्य. सो पंचवीस जे आहे हे व्यक्तींच्या वैयक्तिक धार्मिक हक्कांच्या बाबतीत आहे, तर सव्वीस हे धार्मिक संप्रदायांच्या हक हक्काशी संबंधित आहे. राईट. पण धार्मिक संप्रदाय कशाला म्हणायचं? ओके, म्हणून सर्वोच्च न्यायालयाने धार्मिक संप्रदाय कशाला म्हणायचं याच्या काही अटी घालून दिलेल्या आहेत आपल्या निर्णयांनी. एक म्हणजे काही व्यक्तींचा समुच्चय समुदाय असला पाहिजे, त्यांच्यामध्ये धार्मिक श्रद्धा, तत्वांची व्यवस्था अशी काहीतरी आध्यात्मिक गरज आहे असं त्यांचं मत असलं पाहिजे. अशा व्यक्तिसमूहाची एक सामुदायिक संघटना असली पाहिजे आणि अशा संघटनेला एक विशिष्ट म्हणजे स्पेसिफिक आणि इतरांपासून भिन्नत्व दर्शवणारं नाव असलं पाहिजे. ओके, ह्या तीन बाबी सॅटिस्फाय असतील तर त्याला धार्मिक संप्रदाय म्हणता येईल. ओके, या आधारावर बघा आनंद मार्ग रामकृष्ण मिशन यासारख्या संस्थांना धार्मिक संस्थांचा संप्रदायाचा दर्जा दिला गेलेला आहे. मात्र या निकषांची पूर्तता करत नसल्याच्या कारणामुळे अरविंद सोसायटीला मात्र धार्मिक संप्रदायाचा दर्जा दिला गेलेला नाही. ओके, सो तीन अटी ज्या आहेत त्या जनरल फक्त लक्षात ठेवा. कलम सत्तावीस, ज्या कराचं उत्पन्न एखाद्या विशिष्ट धर्माच्या किंवा धार्मिक संप्रदायाचं संवर्धन करण्यासाठी खर्च केला जाणार आहे असा कर देण्याची सक्ती कोणत्याही व्यक्तीवर केली जाणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, धर्माच्या नावावर कुठलाही कर लावता येणार नाही. पूर्वी जिजिया कर लावला जायचा बघा मुस्लिमांच्या काळामध्ये, अर्थात तो पण लिमिटेड होता. सो धर्माच्या नावावर कुठलाही स्पेसिफिक, मग तो कुठलाही धर्म असो, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, कुठलाही असो. ओके, म्हणजे काय की राज्य संस्था म्हणजे सरकार करांमधून जे उत्पन्न मिळवतं त्याचा उपयोग एखाद्या विशिष्ट धर्माच्या कार्यांसाठी वापरला जाणार नाही. ओके, कारण त्या बेसिसवर कर लावताच येणार नाही, त्यामुळे मग तो वापरता पण येणार नाही फक्त विशिष्ट धर्मासाठी, सगळ्या धर्मांसाठी वापरायला काही हरकत नाही. ओके, मात्र या तरतुदी अंतर्गत शुल्क घेण्याला मनाई नाही. ओके, आता शुल्क जे असतं ना हे साधारणतः धार्मिक संस्थांच्या गैरधार्मिक सामान्य प्रशासनासाठी घेतलं जातं. उदाहरणार्थ बघा, अनेक मोठमोठ्या मंदिरांमध्ये पार्किंग फी असते, राईट? तर ही पार्किंग फी ही शुल्क आहे आणि ते ॲक्च्युली गैरधार्मिक कारणासाठी आहे, म्हणजे धार्मिक स्थळ आहे पण पार्किंग हे अधार्मिक आहे, त्याच्यासाठी जर शुल्क लावलेलं असेल तर ते या धार्मिक आधारावर लावलेल्या लावलेला कर असं मानलं जाणार नाही. त्यामुळे अशी शुल्क जी गैरधार्मिक कारणांसाठी आहे ती घेता येते, राईट. कलम अठ्ठावीस, विवक्षित विवक्षित शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षणावर धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य. याच्यात काय बघा, जर एखादं एखादी संस्था असेल, शैक्षणिक संस्था, ती सार्वजनिक निधीतून चालवली जात असेल, म्हणजे थोडक्यात सरकारच्या पैशाने चालव चालवली जात असेल, ओके, एखादी संस्था, शैक्षणिक संस्था, तर तिथे कुठलंही धार्मिक शिक्षण देता येणार नाही. ओके, सो सरकारच्या पैशाने चालणाऱ्या संस्थेमध्ये धार्मिक शिक्षण देता येणार नाही. समजा एखादी शैक्षणिक संस्था ही राज्य संस्थेमार्फत चालवली जात असेल, हा राज्य संस्थेमार्फत चालवली जाते, पण तिची स्थापना दाननिधी म्हणजे एन्डोमेंट फंड किंवा न्यास म्हणजे ट्रस्ट म्हणून करण्यात आलेली असेल व अशा संस्थेमध्ये तिच्या स्वरूपानुसार धार्मिक शिक्षण देणं आवश्यक असेल तर तिथे धार्मिक शिक्षण दिलं जाऊ शकेल. म्हणजे संस्था सरकारमार्फत चालवली जाते पण तिची जी स्थापना ही पूर्णतः ट्रस्ट म्हणून किंवा दाननिधीमधून केली गेली असेल आणि तिचं मूळ उद्दिष्ट हेच धार्मिक असेल म्हणजे धार्मिक स्वरूप असेल तिचं, तर तिथे धार्मिक शिक्षण देता येऊ शकतं, जरी ती राज्य संस्थेद्वारे चालवली जात असली तरी, कारण तिची स्थापना ही दाननिधी किंवा न्यास म्हणजे ट्रस्ट म्हणून झालेली आहे. सो तिथे धार्मिक शिक्षण देता येईल. तिसरं म्हणजे की शासकीय किंवा शासनाद्वारे अनुदानित म्हणजे पूर्ण सरकारच्याच मालकीची किंवा सरकार द्वार सरकारच्या पैशांमधनं चालवली जाणारी हा अशी एखादी संस्था असेल तर तिथे त्या संस्थेमध्ये कोणत्याही व्यक्तीला जर सज्ञान असेल तर त्याच्या स्वतःच्या संमतीशिवाय, म्हणजे अठरा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्ष असेल तर त्याची स्वतःची संमती पाहिजे, आणि जर अठरा वर्षापेक्षा कमी वय असेल तर त्याच्या पालकांची संमती पाहिजे, तरच धार्मिक शिक्षणे शिक्षणामध्ये किंवा उपासनेमध्ये सहभागी होण्याची सक्ती करता येईल. म्हणजे सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या किंवा सरकार सरकारचं अनुदान मिळणाऱ्या ज्या संस्था आहेत तिथे जर एखादी धार्मिक शिक्षण किंवा धार्मिक उपासना केली जात असेल तर तिथे जो विद्यार्थी आहे त्याला त्या धार्मिक उपासनामध्ये किंवा धार्मिक शिक्षणामध्ये तेव्हाच सहभागी होण्याची सक्ती करता येऊ शकते जेव्हा आयदर त्या तो जर सज्ञान असेल तर त्याची स्वतःची संमती पाहिजे, आणि अज्ञान असेल म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी वय असेल तर त्याच्या पालकांची संमती पाहिजे. त्याशिवाय धार्मिक उपासना किंवा शिक्षणाची कंपल्शन करता येणार. Okay, right. So धार्मिक शिक्षण थोडक्यात ऐच्छिक राहील, म्हणजे संमतीने राहील, कंपल्सरी राहणार नाही. राईट. सो इथपर्यंत आपण जे बघितले हे सगळे चोवीस ते अठ्ठावीस हे कोणते बघितले? धार्मिक स्वातंत्र्याचे हक्क. आता पुढचे एकोणतीस आणि तीस हे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. ओके, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क एकोणतीस आणि तीस. कलम एकोणतीस काय म्हणतं? हे अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधांच्या संरक्षणाशी संबंधित आहे. त्याच्यातल्या उपकलमामध्ये एक मध्ये काय म्हटलेलं आहे की कोणत्याही नागरिक घटकाला स्वतःची वेगळी भाषा, लिपी, संस्कृती जतन करण्याचा अधिकार आहे. भाषा म्हणजे लँग्वेज, म्हणजे मराठी ही भाषा आहे. लिपी म्हणजे देवनागरी ही लिपी आहे. त्याचप्रमाणे हिंदी ही भाषा आहे, देवनागरी लिपी आहे, या पद्धतीने. ओके, आणि आपली संस्कृती याचा जतन करण्याचा अधिकार आहे आणि तो मूलभूत अधिकार आहे, म्हणजे कोणी तुमच्यावर काही लादू शकत नाही. ओके, तुम्हाला या तीन गोष्टी जतन करण्याचा पूर्ण अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे. आणि दोन मध्ये लिहिलेलं आहे की राज्य संस्थेतून चालवल्या जाणाऱ्या किंवा राज्याच्या सार्वजनिक निधीतून ज्यांना अर्थ आर्थिक सहाय्य मिळतं, म्हणजे आयदर राज्य सरकारच चालवतं किंवा म्हणजे राज्यसंस्था, ओके, सरकार सरकार डायरेक्टली चालवतं किंवा सरकारच्या निधीतून जे चालतात, ओके, त्या शैक्षणिक संस्थेमध्ये कोणत्याही नागरिकाला धर्म, वंश, जात, भाषा याच्यापैकी कोणत्याही कारणाद्वा कारणाने प्रवेश नाकारला जाणार नाही. सो सरकारी शाळेमध्ये, सरकारी शैक्षणिक संस्थामध्ये किंवा सरकारद्वारे अनुदान किंवा आर्थिक सहाय्य मिळणाऱ्या संस्थेमध्ये धर्म, वंश, जात, भाषा यांच्या आधाराने प्रवेश नाकारता येणार नाही. ओके, आता याच्यामध्ये अल्पसंख्याक या शब्दाचा स्पष्ट उल्लेख नाही. ओके, त्याच्यामुळे या अल्पसंख्याक बहुसंख्य असा उल्लेख स्पष्ट दिलेला नाही. ओके, ठीक आहे. कलम तीस, अल्पसंख्याकांच्या अल्पसंख्याकांचा शैक्षणिक संस्था स्थापण्याचा आणि त्यांचं प्रशासन करण्याचा अधिकार. म्हणजे जे अल्पसंख्याक आहेत त्यांना आपली भाषा, लिपी, संस्कृती तर जतन करता येईलच, पण त्याचबरोबर स्वतः अल्पसंख्याकांना त्यांच्यासाठी शैक्षणिक संस्था स्थापन करता येतील आणि त्यांचं प्रशासन पाहता येईल. ओके, सर्व धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याकांना आपल्या आवडीच्या शैक्षणिक संस्था स्थापण्याचा आणि त्यांचं प्रशासन करण्याचा. कोणते अल्पसंख्याक? धार्मिक किंवा भाषिक दोन्ही आहेत. धार्मिक अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम, जैन वगैरे असू शकतात. भाषिक अल्पसंख्याक म्हणजे समजा एखाद्या राज्यामध्ये एखाद्या विशिष्ट भाग विशिष्ट भाषा बोलणारे अतिशय कमी लोक असतील तर ते भाषिक अल्पसंख्याक पण राहतील. दोघांना अधिकार आहे. ओके, तर कलम तीस एक ए, कलम तीस मध्ये एक ए हे चौवेचाळीसावा घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे सत्याहत्तर याच्याने समाविष्ट केले गेलेलं आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे की एखाद्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेची मालमत्ता राज्यसत्तेने संपादन करण्यासंबंधी कायदा केला तर त्या संपादनाच्या भरपाईसाठी जी रक्कम ठरवली जाईल ती अशा पद्धतीने ठरवली जाईल की ज्यामुळे कलम तीस एक मधल्या हक्कांवर निर्बंध येणार नाहीत किंवा तो रद्दबातल ठरणार नाही. म्हणजे काय, थोडक्यात असं की एखाद्या अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक संस्थेची मालमत्ता जर सरकारने संपादित केली तर तिला इतकी योग्य भरपाई दिली जाईल की जेणेकरून त्यांचा स्वतःचे जे मूलभूत अधिकार आहेत त्यांना धक्का पोहोचणार नाही. कारण जर अशा लोकांची, अशा अल्पसंख्याकांची मालमत्ता सरकारने एकदम कवळीमोल दराने विकत घेऊन टाकली आणि त्याला काही चॅलेंज नसलं तर काय होईल इफेक्टिव्हली की त्यांच्या संस्था वगैरे संपादन करून अप्रत्यक्षपणे त्यांचं जे स्वातंत्र्य आहे, आपली संस्कृती, भाषा, लिपी जतन करण्याचं, शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचं, त्याच्यावर अप्रत्यक्षपणे निर्बंध येऊन जातील. म्हणून योग्य भरपाई दिली जाईल त्याच्याशी संबंधित आणि तो त्यांचा मूलभूत अधिकार करण्यात आलेला आहे. ओके, ज्यावेळी शैक्षणिक संस्थांना राज्य संस्था सहकार सहाय्य देईल हां त्यावेळी धार्मिक म्हणजे रिलिजियस किंवा भाषिक म्हणजे लिंग्विस्टिक अल्पसंख्याकांचे व्यवस्थापन असलेल्या शैक्षणिक संस्थांच्या बाबतीत भेदभाव केला जाणार नाही. ओके, म्हणजे जेव्हा का शैक्षणिक संस्थांना राज्य संस्था काही अनुदान देत असतील, सहाय्य देत असतील, तर अमुक एक संस्था ही अल्पसंख्याकांची आहे म्हणून तिला कमी द्या आणि अमुक एक बहुसंख्याकांची आहे म्हणून तिला जास्त द्या, असा भेदभाव सरकारला करता येणार नाही. Okay, right. आता इथे एक लक्षात ठेवायचं, कलम तीस मध्ये म्हणजे आपण जे पाहतोय याच्यामध्ये धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याक असा स्पष्ट उल्लेख आहे, मात्र कलम एकोणतीस जे आपण बघितलं त्याच्यामध्ये असा स्पष्ट उल्लेख नाही आणि तो सर्व नागरिकांना उपलब्ध आहे. सो एकोणतीस मध्ये सरसकट स्वातंत्र्य आहे सगळ्यांना. तीस मध्ये स्पेसिफिक दोन अल्पसंख्याक गटांचा उल्लेख आहे, कोणते? धार्मिक अल्पसंख्याक आणि भाषिक अल्पसंख्याक. हे डिस्टिंक्शन लक्षात ठेवा. ओके, आता कलम तीस मध्ये अनेक ठिकाणी जरी अल्पसंख्याकांचा उल्लेख असला तरी घटनेमध्ये कुठेही त्याचा अर्थ स्पष्ट केलेला नाही. ओके, ठीक आहे. आता अल्पसंख्याकांची शैक्षणिक संस्था ही समजा सरकारकडनं मान्यता म्हणजे अप्रुव्हल किंवा सहाय्य म्हणजे असिस्टन्स अशा दोघांची मागणी करत असेल किंवा मान्यतेची मागणी करत असतील, ओके, म्हणजे नुसती मान्यता पाहिजे, सहाय्य नको, फक्त रजिस्ट्रेशन करून द्या आम्हाला. आणि पहिल्या ह्याच्यामध्ये काय, रजिस्ट्रेशन पण करून द्या आणि काही सहाय्य पण करा, आर्थिक सहाय्य म्हणा किंवा इतर कुठल्या मार्गाने सहाय्य. तर त्यांना अभ्यासक्रम म्हणजे संस्थेमध्ये कोणता अभ्यासक्रम शिकवला जाईल, काय शिस्त असेल, स्वच्छता असेल, शिक्षकवृत्ती, शैक्षणिक मानके म्हणजे स्टँडर्ड, या बाबतीत राज्य संस्थेचे नियम अधिकार पाळावेच लागतात. थोडक्यात काय की ज्या अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक संस्था असतील त्या जर आयदर रजिस्ट्रेशन मागत असतील राज्याच्या नियमानुसार आणि किंवा रजिस्ट्रेशन आणि सहाय्य दोन्ही मागत असतील तर राज्याने सर्व शैक्षणिक संस्थांसाठी जी एज्युकेशनल स्टँडर्ड, स्वच्छता, शिक्षकांचं स्टँडर्ड, त्याच्यानंतर अभ्यासक्रम, शिस्त हे जे नियम लावलेले आहेत ते नियम त्यांना पाळावे लागतील. म्हणजे असं नाही होणार की तुम्ही रजिस्ट्रेशन मागतायत किंवा रजिस्ट्रेशन आणि सहाय्य पण मागतायत, पण राज्याने जी मानकं तयार केलेली आहेत, स्टँडर्ड तयार केले आहेत, ते मात्र तुम्ही पाळणार नाही, असं चालणार नाही. ओके, मात्र अल्पसंख्याकांची एखादी शैक्षणिक संस्था राज्य संस्थेकडून मान्यता आणि सहाय्य दोघांची मागणी करत नसेल तर त्यावर फक्त कर कायदा औद्योगिक कायदा, कामगार कायदा, करार कायदा एवढे सर्वसाधारण कायदेच लागू होतील. म्हणजे जर एखादी अल्पसंख्याकांची संस्था असेल आणि ती रजिस्ट्रेशन पण मागत नसेल आणि सहाय्य पण मागत नसेल तर मात्र तिला त्याचं स्वातंत्र्य राहील. मात्र जे जनरल कायदे आहेत, कर कायदा म्हणजे जो सरकारचे कर देण्याचा कायदा तो लागू राहील, औद्योगिक कायदा तो लागू राहील, कामगार कायदा, करार कायदा, जनरल कायदे लागू राहतील. मात्र विशिष्ट अभ्यासक्रम, शिस्त, स्वच्छता, स्टँडर्ड वगैरे वगैरे ते लागू राहणार नाहीत. कारण काय, ती सरकारकडनं पैसे पण मागत नाही, रजिस्ट्रेशन पण मागत नाही. ओके, राईट, ओके. सो इथपर्यंत आपण आता आपले मेजर सर्व अधिकार संपले आणि पुढचा जो अधिकार आहे तो अधिकारांचं संरक्षण करणारा अधिकार, मूलभूत अधिकारांचं संरक्षण करणारा मूलभूत अधिकार आहे कलम बत्तीस मधला, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Right, thank you very much.